त्यावेळेला आरक्षण का नाकारलं? शेती आमच्या हातात होती, उत्पन्नाचं स्रोत आमच्या हातात होतं, आमच्याकडे 100 एकर जमीन होती, त्याला 5 पोरं झाले, त्याला पुढे 7 पोरं झाले, त्याला पुन्हा 7 झाले. आज आम्ही गुंट्यावर आलोय. आणि शिंदे साहेब, इथं ज्येष्ठ माणूस कोण आहे त्यानं मला सांगायचं, 1972ला पंडितराव, 1972ला कापसाचा रेट काय होता? हा, सोन्याच्या भावाबरोबर नाही, हा 20 रुपये जास्त होते. हा, 1 क्विंटल कापूस विकायचा आणि 1 तोळा सोनं, ते तोळा 12 माशाचा होता, 10 नाही, आलं लक्षात? हा, 12 माशाचा होता. म्हणजे आम्ही 1 क्विंटल कापूस विकायचा, 12 मासे सोनं घेऊन यायचं आणि वर 20 रुपये आमच्या खिशात यायचे. आमचं मोदी साहेबाला एवढीच विनंती आहे, नको तुम्ही आम्हाला आरक्षण देऊ, आमच्या कापसाला 62,000 रुपयाचा भाव द्या. किती? 62,000 रुपयाचा भाव द्या. अरे तुमच्या आरक्षणाला आम्ही भीक घालणार नाही, कारण ही वेळ आमच्यावरती जी आणली ना तुमच्या धोरणामुळे आणलेली आहे. आणि म्हणून आम्ही आरक्षण का मागतोय ह्याचे प्रश्न जर आम्ही विचारायला गेलो तर आम्ही मातीत ज्या वेळा सोयाबीन टाकतो, आम्ही या मातीची ओटी ज्या वेळा भरतो त्यावेळेला 11,000 रुपये रेट त्या ठिकाणी सोयाबीनचा असतो, आणि आम्ही ज्या वेळा विकायला जातो त्यावेळेला 4,700. कुठला न्याय आहे रे? हा, कुठला न्याय आहे? कारण आमची तूर अजून बाजारात आली नाही, सरकारनं तूर आयात केली आणि तुम्ही आम्हाला काय सांगलं? मेरे किसान भाइयों, हाँ, कपास को भाव होना कि नहीं, मेरे भाइयों गन्ने को भाव होना कि नहीं, मैं इतना पैसा लाऊंगा. हाँ, 15 लाख तुम्हारे को दे दो, दो, दो. या देशात टाटा, बिर्ला, अंबानी, मफतलाल, नुसलीवाडी आणि सिंगानिया ह्यांच्याकडे किती पैसे गेलेत आणि गोरगरीब कष्टकऱ्याच्या वाट्याला किती आलेत याचं उत्तर जर सरकारनं आम्हाला दिलं तर आम्ही नाही आरक्षण मागणार. कारण या ठिकाणी शेती तोट्यात आली, शेती तोट्यात आली म्हणून शेती करणारा तोट्यात आला आणि मुळात ओबीसीचं आरक्षण हे शेती करणाऱ्यासाठीच आहे, हे त्या ठिकाणी वेगळं सांगायची गरज नाही. आणि म्हणून आम्ही कोण्याही पक्षाचे असा सगळ्याच्या पाया पडून सांगालो, सगळ्याच्या पांडुरंगाची शपथ घेऊन, पहिल्यांदा तुमचा जन्म जातीत झालाय, नंतर पक्षात गेलात, हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्या ज्या वेळेला समाज धोक्यात येतो त्या त्या वेळेला पक्षाचे जोडे काढून फेकून द्यायचे असतात आणि समाजासाठी मैदानात उतरायचं असतंय. ही खुणगाठ तुम्ही हृदयाला बांधा. आणि कसला पक्ष हो?
हा कसला पक्ष आता दिसतात ते सरकार. मी सांगलंय मागच्या एका कॅसेटमध्ये, गाढव घोडा आणि हा हा अशा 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 परिस्थिती निर्माण झालेल्या आहे. आणि म्हणून गावातल्या कार्यकर्त्यांनी अजिबात डोक्यात राग काढून घ्यायची गरज नाही, कारण आता आमचं एकच मिशन ठरलंय. कोणतं? हा मराठा आरक्षण. आमचा पक्ष कोणता? हा मला एकानं फोन केला, मी एखादी स्टेटमेंट केलं की इथून पुढे मराठ्याचा माणूस मराठा समाजाला मतं देणार नाही. त्यानं म्हणलं का हो, मला तर आमदार व्हायचंय, मी भावी आमदार म्हणून बॅनर लावले. मी म्हणलं साहेब तुमचं एकही बॅनर वाया जाणार नाही. ते म्हणला कसं? उद्या आमच्या हरभऱ्याचे खळे होणार आता. हा तुमचे सगळे बॅनर आम्ही हरभऱ्यावर झाकू, तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही किती भावी आमदार म्हणून बॅनर लावा, महाराष्ट्रात निवडणूक होणार नाही, आम्ही या विचारपीठावरून सांगतोय. कारण का आता ठरलंय, देऊळगाव दुधाटेतून 25 लोक आमदारकीसाठी फॉर्म भरतील. 25 लोक, 25 लोक, जेवढे मतदार तेवढे उमेदवार. लोकवर्गणी करून एका एका घरामधून 3-3 लोक, 4-4 लोक आमदारकीला आणि खासदारकीला उभा टाकतील. लाव म्हणाव मिशन कशी लावणार आहे की दे म्हणाव. बघा लक्षात घ्या, 1000 लोकांनं आमदारकीचा जर फॉर्म भरला तर उद्या या देऊळगाव दुधाटेमध्ये 1000 लोक एजंट बसतील. किती? 1000. 1000 एजंट बसण्यासाठी 10 एकर जमीन सरकारला खरेदी करावं लागेल. निवडणूक सोपी नाही, खरेदी करावं लागेल, तेवढे अधिकारी आणावे लागतील, तेवढी व्यवस्था उभी करावी लागेल. कारण का आतापर्यंत आम्ही फक्त बोलत होतो, आम्ही कायदा जाणला नव्हता. आता आम्ही कायद्याची भाषा बोलायला लागलो. आमच्यापर्यंत आतापर्यंत अजेंडा नव्हता, आम्ही आता अजेंडा ठरवलेला आहे आणि हा अजेंडा लोकांना समजावून सांगणे ही आम्हा कीर्तनकाराची जबाबदारी आहे. हे तुकाराम महाराजांनी पहिल्या चरणात वापरलेलं आहे.
उपकारासाठी केले उपाय, उपकारासाठी केले उपाय,
उपकारासाठी केले उपाय, उपकारासाठी केले उपाय,
उपकारासाठी केले उपाय, उपकारासाठी केले उपाय,
हा हा
उपकारासाठी केले उपाय, उपकारासाठी उपाय.
हो येणे विन काय चाड आम्हा, येणे विन काय चाड आम्हा, हो येणे विन काय चाड आम्हा, येणे विन काय चाड आम्हा. हो बुडत हे जन न देखावे डोळा, बुडत हे जन न देखावे डोळा, बुडत हे जन न देखावे डोळा, बुडत हे जन न देखावे डोळा.
बुडत हे जन बुडत हे जन देखवे डोळा, बुडत हे जन देखवे डोळा, बुडत हे जन देखवे डोळा.
तुकाराम महाराजांनी ही भूमिका का घेतली? ज्याचा समाज जळतोय त्याला विझवणे आपली जबाबदारी आहे. आपलं घर पेटलंय, कोण विझवावं लागेल ताई? हा सांगा बरं. हा, एकाचं घर पेटलंय, शाने माणसं असे बघालेत, आमदार असे बघालेत. गावातलं एक येडं होतं, येड्यानं खांद्यावर घागर घेतली, हातात बकेट घेतलं, गोदावरीचं पाणी आणलंय, तांब्यानं पेटलेल्या घरावर फेकालंय. त्या गावातलं दुसरं माणूस आलं आणि त्यानं म्हणलं, अरे मरशील पेटवाय जाऊन. येड्यानं म्हणलं, पुढे या देऊळगाव दुधाटेचा इतिहास लिहिला जाईल. घर जळत होतं आणि शहाणे बघत होते आणि येडं हातात पाणी घेतलं, पेटवायला गेलं की इजवायला गेलं, इजवायला गेलं आणि जळून मेलं. पेटवायला जाऊन मेलं म्हणून माझं नाव लागणार नाही. आणि म्हणून आपण ठरवायचं आहे, आपला समाज मरतोय, विजवायला आपण आलं पाहिजे. आणि याच्यासाठी कोणाची लाज वगैरे बाळगायची गरज नाही, कारण या ठिकाणी अनेकांनी आपल्याला मदत केली. या कीर्तनाच्या निमित्तानं सांगतोय, ज्याच्या विरोधात आमच्या मराठा तरुणाला उतरविलं त्या मुसलमानांनी आमच्या सगळ्या मोर्चाला पाणी पाजवायचं काम केलं.
रात्रीच्या 12-1:30 वाजता सगळ्या गॅरेजवाल्याचे दुकानं मोकळे होते. फोन केलं तिथं गॅरेजवाला यायचा, आमची बिघडलेली गाडी दुरुस्त करायची आणि आम्हाला त्या ठिकाणी मार्गाला प्रवासाला लावायचं. एक रुपया मुसलमानांनी आमच्याकडून घेतला नाही. तुमच्या त्या ताडकळसच्या पुढी एका मुसलमानाने 1000 कट्ट्याची त्या ठिकाणी खिचडी खाऊ घातली, 1000 कट्ट्याची आम्हा मराठ्यांना. कारण का तो मराठ्यांना आपला भाऊ मानतोय आणि आम्ही डिक्लेअर केले आज मुसलमानांनी आम्हाला मदत केलेली आहे. उद्या ज्या वेळेला मुसलमानावर ही वेळ येईल त्यावेळेला मराठा म्हणून, मोठा भाऊ म्हणून मुसलमानासाठी रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी आम्ही मराठे नक्कीच पार पाडू, याच्यामध्ये काहीही शंका बाळगायची गरज नाही. कारण का वारंवार आम्हाला चुकीचं सांगण्यात आलं. आमच्या छत्रपती शिवाजी राजाचं पहिलं अस्सल चित्र मीर मामन नावाच्या मुसलमानानं काढलेलं आहे, ज्याच्यामुळे आम्हाला शिवाजी बघता येतोय आणि म्हणून आमचं नातं अतिशय चांगलं आहे. ज्यांनी आमचे पोरं वापरले ते आतापर्यंत आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला आले नाही. मराठ्यांना आरक्षण मिळावं असं म्हणून कोणताही गुरुजी आला नाही. एक गुरुजी आला आणि तिकडं गेला, ते तिकडंच गेला, पुन्हा इकडं आलाच नाही. आणि त्याच्यामुळं आमच्या आरक्षणाला SCचा पाठिंबा आहे, गरीब ओबीसीचा पाठिंबा आहे, मुसलमानाचा पाठिंबा आहे. आणि सगळ्या ओबीसीतील बांधवांना आम्ही विनंती करतोय, आम्ही आरक्षणात आलो, धनगर समाजाच्या आरक्षणावर आमचा काहीही परिणाम होणार नाही, कारण 3.5% आरक्षण त्यांचं त्यांचं स्पेशल आहे. वंजारी समाजावर आमचा कुठलाच परिणाम होणार नाही, 2% आरक्षण त्यांचं पक्का आहे. 3%, 3.5, जवळपास 2.5% आरक्षण हे त्या ठिकाणी बंजारा बांधवाचं कायम आहे, आमचा त्याच्यावर काहीच परिणाम होणार नाही. 2% स्पेशल बॅकवर्ड क्लाससाठी 2% आरक्षण आहे, त्या आमचा त्याच्यावर काहीच परिणाम होणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही कोणीही भुजबळाच्या नादी लागून गावं खराब करायच्या भानगडीत पडू नका, कारण आम्ही येणार आहोत 19%. आता आम्ही 19% काय येणार आहोत? आमची तिथं अधिकृत हिस्सा वाटणी आहे. कारण का एका मिनिटात सांगतोय, SCची संख्या आहे 13%, त्याला आरक्षण बी 13% आहे. STची संख्या आहे 7%, त्याला आरक्षण बी 7% आहे. 13 आणि 7 किती झाले दादा? 20 झाले. ओबीसीच्या आरक्षणाची मर्यादा अशी आहे 2:1. ओबीसीचं आरक्षण आहे 32%, म्हणजे ओबीसीची संख्या किती आहे? 64%. 64% हे 20 टाका, 84, शाबास. मुसलमानाची संख्या आहे 12%, 96. आता ब्राह्मण, जैन आणि उद्धव ठाकरेची जात काय असत, चांद्रयानी कायस्थ प्रभू, या 2-4 जातीची संख्या मिळून 4% आहे. आता किती झाले? 100 झाले. मग आमचा भुजबळ साहेबाला सरकारला प्रश्न आहे, मग एक तर मराठ्यांना 50% आतलं ओबीसीचं आरक्षण द्या, नसल तर मराठा समाज महाराष्ट्रात राहत नाही, हरवलेला आहे. अशा प्रकारची महाराष्ट्राला त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या पुढे येऊन सांगा, भुजबळ साहेब संख्येच्या आकडेवारीत सुद्धा तुमचं गणित बसत नाही. आमचं आरक्षण राणे समितीनं सांगल्यानंतर कोर्टानं जे आम्हाला 13% आरक्षण दिलं होतं, तर 13% आरक्षण देत असतेवेळी 26% आमची संख्या गृहीत धरली होती आणि आम्हाला 13% आरक्षण दिलं होतं. आणि म्हणून या 19% जे काय 10, 15, 13% जे काय आरक्षण असेल ते मराठ्यांचं आहे, ते 50% आतलं आहे. आणि 67 वर्ष हे आमचं आरक्षण तुम्ही खाल्लेलं आहे. आम्ही आता त्याचा हिशोब मागत नाही. आमचं आरक्षण 50% आत आहे आणि ते तिथंच मिळालं पाहिजे. आम्ही ते क्युरेटिव्ह रिपिटेशन दाखल करून ते वरचं आरक्षण घेणार नाही. काही लोक म्हणतात आता कुठं नोकऱ्या राहिल्यात. आम्हाला माहीत आहे आता नोकऱ्या राहिल्या नाहीत, पण धंदा करायला तरी अक्कल लागते आणि अक्कल शिक्षणामुळे मिळत आहे. आणि म्हणून जर आम्ही आरक्षणात गेलो तर शिक्षणाचा त्याच्यासाठी फायदा होईल. मित्र हो, माझ्या मुलाला 1 मार्क 6 वर्षाखाली कमी पडला आणि 6 वर्ष माझा मुलगा त्या ठिकाणी त्या पदावर जाण्या वाचून राहिला आणि त्या 6 वर्षात माझ्या एकट्याच्या मुलासाठी मला 18 लाख रुपये खर्च करावा लागला आणि 6 वर्षानंतर त्याच पदावर माझा मुलगा गेला. मी सांगतो आहे, त्यावेळेला जर माझ्या मुलाला जर आरक्षण असतं तर माझा मुलगा 6 वर्षाखाली तहसीलदार पदावरती रुजू झाला असता. आम्हाला अजित पवाराला एवढंच म्हणणं आहे, अजित पवार साहेब तुमच्या पोरायला तुम्हाला खासदार करावं वाटतंय, माझा पोरगा ज्या वेळेला एका मार्कामुळे घरला येतोय आणि 18-18 लाख रुपये जर शेतीतून मला भरायला लागत असेल तर माझ्या वेदना काय असतील आणि माझ्या वेदना कोण समजून घेणार आहे? आणि म्हणून मी रणांगणात उतरलोय याचं कारण आहे, हे काय माझ्या कीर्तनकाराचं काम नाही, पण आम्ही ज्यांना निवडून दिलं होतं ते मुख्य झाले, ते मुख्य झालेत म्हणून आम्हाला हे बोलावं लागतंय. कारण आता समाज मेला तर कीर्तनकार जिवंत राहणार नाही, पुढारी जिवंत राहणार नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. आणि म्हणून आमची सगळी बंधनं आम्ही तोडून टाकली. मला खूप ट्रोल केल्या जात आहे, हे तुमचं कीर्तन आहे का, असं कीर्तन करायचं राहतंय का, मला खूप ट्रोल केल्या जात आहे. पण मी ठरवलंय, तुम्ही कितीही ट्रोल करा आणि मला काहीही बोला, एक वेळ आमचा माझा दाभोळकर केला तरी चालेल, पण मी या आरक्षणातून पाठीमागं येणार नाही, हे या ठिकाणी मी जाहीररित्या सांगतो आहे. कारण का, मी घरी सडून मेलो तर माझी नोंद कोणी घेणार नाही, पण आरक्षणात मी जर मेल्या गेलो तर हजार पिढ्या पुढच्या त्या ठिकाणी माझं नाव समाजासाठी जगला म्हणून राहील आणि त्याचं मला सर्वात मोठं सर्टिफिकेट मिळणार आहे. म्हणून तुमच्या धमकीला घाबरणाऱ्यापैकी नक्कीच नाही आहे, कारण स्वीकारलंय. एखादी गोष्ट जर स्वीकारली असेल तर ते तुकोबाराय म्हणतात, मरणा यादी राहिलो मरोनी मग केले मनी होते तैचे. मृत्यूला हातात घेऊन जे लोक लढतात ते इतिहासात अजरामर राहतात. आणि आता मराठ्यांनी ठरवलंय, माझ्यासहित तुम्ही सगळ्या मराठ्यांनी ठरवलंय, आता लढायचं आहे. आणि या वेळेला जर ही लढाई हार नाही, लढेंगे जीतेंगे. क्यों? याच्या पूर्वी सांगितलं होतं दत्ताजी शिंदेला, क्यों पटेल लढेंगे?